हाय गाईज, तर माझ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी चाललोय आता घरी. हे बघा तसा गाडीवर चाललेलो आहे आता मी. इकडे दिसत असेल तुम्हाला, ही आहे गाडी आणि मी कठीण केलेली, आत्ता कठीण करून आलोय. कशी वाटते कठीण? एकदम फर्स्ट क्लास कठीण करून आलोय आणि चाललेलो आहे गाडीवर. तर इकडून बघा कसं दिसतंय, एक नंबर दिसतंय का? इकडून काही दिसत नाही, इकडून ऊन पडलेलं आहे, त्यामुळे इकडं हे होतंय. इथं उभा करून दाखवतो तुम्हाला मी. हे बघा मित्रांनो, इकडं दिसतंय असं एकदम क्लिअर दिसतंय इकडून. आणि हे बघा मित्रांनो, ही आहे गाडी आणि मी आत्ताच एवढ्यात कठीण करून आलोय. कठीण कशी वाटते? एक नंबर कठीण आहे ना. चौकून अशी आणि ऊन पडलेलं आहे मस्त आज कडक एकदम. तर मी कठीण करून आलो. इकडं फाटा आहे, इकडं दूरवर फाटा आहे आणि मी इकडून आलोय. तर इकडं का घरी चाललेलो. तर तुम्हाला अजून बरंच काय दाखवायचं होतं, पण आता मी घरी जातोय. तर व्हिडिओ कसा वाटतोय हे बघा. आता मी गाडी स्टार्ट करणार आहे आणि घरी जाणार आहे. तर <clears throat> तुम्हाला <laughs> व्हिडिओ कसा वाटतोय हे नक्की कमेंट करून सांगा. तर अजून पुन्हा व्हिडिओ काढून टाकतो. आता मी खाली रानात वाटलं तर घरी गेल्यानंतर रानात जाणार आहे, नाहीतर जेवण करून वाडीत येणार आहे. म्हणजे दोन ऑप्शन आहेत आपल्याकडं. रानात एकतर मला वाटतं रानातच जावा, तर रानात जातो आणि तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवतो. पुन्हा एक व्हिडिओ टाकतो आणि नंतर दाखवतो. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटतोय, गाडी कशी वाटते, तर एक नंबर नक्की सांगा कशी वाटते.